नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो. आज आहे पंचवीस ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी दक्षिण आफ्रिकेतील लेखक जे एम कोएत्झी यांना साहित्य क्षेत्रातील प्रतिष्ठेचे मानले जाणारे बुकर पारितोषिक दुसऱ्यांदा मिळाले होते. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी बगदाद, इराक येथे झालेल्या दोन आत्मघातकी बॉम्ब हल्ल्यांमध्ये एकशे पंचावन्न जण ठार तर सातशे एकवीस जण जखमी झाले. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी ए एम अहमदी यांनी भारताचे सव्वीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे बासष्ट साली युगांडा या देशाचा संयुक्त राष्ट्रामध्ये प्रवेश झाला. तर पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकांना सुरुवात झाली. हिमाचल प्रदेशातील चिन्नी येथे पहिले मतदान झाले. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न रोजी या निवडणुकांचा शेवटचा टप्पा पार पडला. या निवडणुकीत एकूण पंचेचाळीस पॉईंट सात टक्के मतदान झाले होते. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी चित्रपट निर्माती आणि पटकथा लेखिका तसेच अभिनेत्री अपर्णा सेन यांचा जन्म झाला. संगीत समीक्षक डॉक्टर अशोक रानडे यांचा जन्म एकोणीसशे सदतीसमध्ये पंचवीस ऑक्टोबर याच दिवशी झाला. पाब्लो पिकासो या स्पॅनिश चित्रकार आणि शिल्पकाराचा जन्म अठराशे एक्क्याऐंशीमध्ये झाला. पाब्लो पिकासो हा युरोप खंडातील स्पेन देशामधील प्रख्यात चित्रकार आणि शिल्पकार होता. पिकासो हा चित्रकलेतील त्याच्या अभिनव शैलीसाठी आणि अनन्यसाधारण विचारांसाठी प्रसिद्ध आहे. मॉडर्निझम, सुइरिलिझम ह्यांसारख्या चित्रकलेतील वेगवेगळ्या विचारप्रवाहांचा मिलाफ पिकासोच्या चित्रांमधून दिसून येतो. क्युबिझम ही चित्रशैली निर्माण करण्याचे श्रेय पाब्लो पिकासो याच्याकडे जाते. जसपाल भट्टी या विनोदी अभिनेत्यांचे निधन दोन हजार बारामध्ये आजच्याच दिवशी झाले. अभिनेते चित्तरंजन कोल्हटकर यांचे निधन दोन हजार नऊमध्ये पंचवीस ऑक्टोबर या दिवशी झाले. कृतिशील विचारवंत आणि तत्त्वज्ञ पांडुरंग शास्त्री आठवले यांचा स्मृतिदिन म्हणजे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तीन. न्याय, वेदांत, व्याकरण आदी शास्त्रांचा अभ्यास केल्यानंतर पौर्वात्य व पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाचा त्यांनी तौलनिक अभ्यास केला.
अवघ्या वीस सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांनी स्वाध्याय परिवार सुरू केला. त्यांचा जन्मदिन स्वाध्याय परिवारातर्फे मनुष्यगौरव दिन म्हणून साजरा केला जातो. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी अब्दुल हई उर्फ साहिर लुधियानवी या शायर व गीतकारांचे निधन झाले. संगीतकार एस डी बर्मन यांच्याबरोबर साहिर यांची हिंदी चित्रपटसृष्टीतील वाटचाल सुरू झाली. पहिल्याच भेटीत सनींदांना साहिर यांनी काही ओळी लिहून दिल्या. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आलेल्या नौजवान चित्रपटात या गीताचा समावेश झाला आणि हे गीत प्रचंड लोकप्रिय ठरले. साहिर यांनी या प्रेमगीतात संपूर्ण निसर्ग उभा केला होता. या गीताने चित्रपटसृष्टीला साहिर यांच्या प्रतिभेची चुणूक दाखवून दिली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. पंडित दत्तात्रय विष्णू उर्फ बापूराव पलुस्कर या शास्त्रीय गायकांचे निधन एकोणीसशे पंचावन्नमध्ये आजच्याच दिवशी झाले. पायोजी मैंने रामरतन धन पायो, ठुमक चलत रामचंद्र, चलो मन गंगा जमुना तीर ही त्यांनी गायलेली काही अत्यंत लोकप्रिय गाणी आहेत. सुधमुद्रा सुधबानी हे गायकासंबंधी सांगितलेले कलागुण त्यांच्यात प्रकर्षाने दिसत असत. गायनाचार्य पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांचे ते वडील होत. इव्हांजेलिस्टा टॉरिसेली या इटालियन गणिती व पदार्थ वैज्ञानिकाचे निधन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये पंचवीस ऑक्टोबर या दिवशी झाले. त्यांनी हवादाबमापीचा शोध लावला होता. हवादाबमापी म्हणजेच बॅरोमीटर या संशोधनाचे श्रेय इव्हांजेलिस्टा टॉरिसेली यांना जाते. मित्रांनो, हे होते पंचवीस ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.